अंबरनाथ पूर्व येथील हाल्याचापाडा परिसरात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा सेनेचे बाळा गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना युवा सेना तर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लाईफलाईन ब्लड बँक यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात शेकडोच्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले व बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, युवा सेनेचे युवराज पाटील, निशांत पाटील, राहुल सोमेश्वर, दीपक मानेरकर, शिवसैनिक, युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आमचे उपशहर युवा सेनेचे उपशहर संघटक बाळा गंगावणे यांनी या ठिकाणी blood donation camp यांनी ठेवला. या महामानवाच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा एक चांगला उपक्रम बाळा गंगावणे आणि युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केल्यामुळे त्यांचं खूप खूप आभार मानतो. कारण का खूप दुःखाचा दिवस आहे आम्हा सर्वांसाठी, परंतु आज गोरगरीब जे गरजू रुग्ण आहेत त्यांना रक्ताचा कुठेही कमी पडू नये ह्यासाठी त्यांचा एक चांगला क्लुप्त असा हा महापरिनिर्वाण दिनानिमित्त blood donation camp केला. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो आणि यांच्या ह्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. युवासेनेतर्फे आणि माझ्या मित्रपरिवार आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि हाल्याचापाडा या ठिकाणी म्हणजे आता सुरुवातीलाच म्हणजे आता मी फर्स्ट इथे ठेवलं होतं रक्तदान शिबिर. आता खूप म्हणजे बऱ्यापैकीच लोक आले होते आणि आता डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कामं म्हणजे करत आहोत.